महाराष्ट्रातल्या सांगली, इचलकरंजी, मिरज या भागामध्ये पहिल्यांदाच मोठ्या प्रमाणावर जातीय दंगल झाली. विधानसभा निवडणुकीच्या आधी 1.5 महिना ही दंगल का पेटवण्यात आली आणि दंगली टाळता येतात का, या सगळ्या संदर्भामध्ये चर्चा करण्यासाठी आपल्या सोबत आहेत विशेष पोलीस महानिरीक्षक सुरेश खोपडे सर. खोपडे सर, तुमचं IBN लोकमतमध्ये खूप खूप स्वागत. दंगल मिटवता येते, दंगल टाळता येते, हे सगळं तुम्ही सिद्ध केलेलं आहे वेगवेगळ्या प्रयोगांनी. तुमच्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये जी दंगल झालेली आहे, ही दंगल टाळता आली असती का?
जनरली आपण म्हणतो की हे गुंडांनी केलेलं आहे. मी भिवंडीच्या दंगलीचा अभ्यास केला तर ज्या लोकांनी मारण्यामध्ये भाग घेतलेला होता, लोकांना जिवंत जाळणे, भोसकणे, ठार करणे, तर त्या गुन्हेगारापैकी 96.4% म्हणजे 96-97% लोक हे तुमच्या आमच्यासारखे इनोसंट होते, त्यांनी दंगलीमध्ये भाग घेतलेला होता. आणि आता या पश्चिम महाराष्ट्रातील दंगलीकडे आपण पाहिलं तर त्याच्यामध्ये देखील सामान्य लोकांनी भाग घेतलेला होता. या अर्थी सामान्य माणसं कशा पद्धतीनं त्याचे व्हिक्टीम बनत चाललेले आहेत हे कम्युनल आयडिओलॉजीचं, आणि हे विष जर पसरत चाललं तर थांबवणं मोठं अवघड काम आहे.
2 महिने आधीपासून सांगली, मिरज धुमसत होतं, त्याच्याकडे प्रशासनाने अधिक चांगल्या पद्धतीने लक्ष द्यायला हवं होतं असं वाटतं का?
नाही, प्रशासन सतर्क असेल तर त्यांना त्या तणावाची पातळी ओळखता येते. दंगल अचानक होत नाही हे म्हणणं बरोबर आहे आणि हे काम फक्त प्रशासनच करू शकतं.
तुम्ही प्रशासन असं म्हणताय तेव्हा पोलिसांचं जी दमन यंत्रणा आहे आपल्याकडे किंवा लॉ अँड ऑर्डर मेंटेन करणारी पोलीस यंत्रणा आहे, त्यांचा जो लोकल इन्व्हेस्टिगेशन ब्युरो असतो त्याला ह्या खबरी मिळत नाहीत का की इथे दंगल पेटू शकते, वातावरण धुमसतंय?
हल्ली भारतीय प्रशासन हे फक्त गुन्ह्यांची आकडेवारी पाहण्याकडे लक्ष देतं. मागच्या वर्षीपेक्षा या वर्षी गुन्ह्याची आकडेवारी कमी दाखल होईल याकडे लक्ष देतं, परंतु ज्या अनेक गोष्टीमुळं जातीय तणाव वाढतो किंवा संघर्ष वाढतात, सोशल कॉन्फ्लिक्ट निर्माण होते की ज्याच्यामध्ये धार्मिक कारणं आहेत, ज्याच्यामध्ये आर्थिक कारणं आहेत, ज्याच्यामध्ये राजकीय रस्सीखेच आहे, दोन गटामध्ये निर्माण होणारे तणाव असतील, या गोष्टी देखील महत्त्वाच्या आहेत. आणि दुर्दैवानं प्रशासनाकडे या घटकाकडे लक्ष नाही दिलं तर तणावाची पातळी वाढत जाते आणि ऐनवेळी दंगल सुरू होते आणि मग प्रशासन गाफील राहतं अशा अवस्थेमध्ये.
तणाव दंगलीचा जो आहे तो इथे कायम ठेवलाय, तर लो इंटेन्सिटी व्हायलन्स हा काही दंगलींमध्ये येणारा नवीन फॉर्म आहे आणि नवीन चॅलेंज आहे असं तुम्ही
नाही, हा काही नवीन प्रकार नाही. कुठल्याही ठिकाणी दंगल सुरू होत असताना सुरुवातीला लो इंटेन्सिटीमध्ये दंगल सुरू होते. भिवंडी आणि जळगाव आणि मालेगाव इथल्या ज्या दंगली सुरुवातीला झालेल्या होत्या त्या देखील अशाच प्रकारे लो इंटेन्सिटीच्या होत्या. ही सुरुवात आहे आणि याच्या पुढं जर प्रशासनानं योग्य पावलं उचलली नाहीत तर त्याची परिणिती पुन्हा भिवंडी किंवा मालेगावसारख्या दंगलीमध्ये होऊ शकते.
ही भीती आहे पुढच्या काळामध्ये असं वाटतं काय?
हा, अशा प्रकारची भीती नक्कीच आहे. कारण का आपण गुंडांना दोष देतो किंवा काहीतरी तात्कालिक कारणांना दोष देतो, परंतु मी आता गेले 20 वर्ष या जातीय दंगलींचा अभ्यास करतोय. देश परदेशामध्ये देखील या संबंधी मी बोलायला जातो. तर भारतामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये सुद्धा, भारतामध्ये सगळ्यात जास्तीत जास्त दंगली कुठं घडत असतील तर त्या महाराष्ट्रामध्ये घडतात. आणि महाराष्ट्रामध्ये सुद्धा हिंदू आणि मुस्लिम या दोन जमातीमध्ये कंप्लीट रिफ्ट आहे. There is a complete polarization. Hindu एका बाजूला, मुसलमान एका बाजूला, ते दिसत नाही दृश्य स्वरूपामध्ये, पण आतमध्ये आहे. आणि ही रिफ्ट जोपर्यंत जोडण्याचं काम केलं जात नाही तोपर्यंत या दंगली थांबणं अशक्य आहे.
दंगलींमागे राजकारणी असतात आणि राजकारणाचं झालेलं गुन्हेगारीकरण आहे, तर त्यामुळे दंगलींमध्ये जो नवीन फॉर्म येतोय, गुन्हेगारी स्वरूपाचे लोक राजकारणात येऊन राजकीय पाठिंबा दंगलींना मिळतो.
नाही, जातीय दंगली घडवण्याचं काम राजकीय नेते करतात हे मात्र निर्विवाद सत्य आहे. कारण का जगभरातील इतिहास असं सांगतो की जिथं जिथं एथनिक आयडेंटिटी आहे, म्हणजे हिंदू वेगळे, मुसलमान वेगळे, दलित वेगळे, अशा प्रत्येक ठिकाणी राजकारणी लोक त्या एथनिक आयडेंटिटीचा फायदा घ्यायचा प्रयत्न करतात आणि आपल्या गटाच्या लोकांना जास्तीत जास्त नोकऱ्या, परमिट, सुखसोयी देण्याचा प्रयत्न करतात. यातून मग दोन गट पडतात आणि प्रत्येक नेता म्हणतो की ते असुरक्षिततेची भावना प्रत्येक गटामध्ये निर्माण करतात. हिंदू नेते म्हणतात की हिंदूंचेच फार या देशामध्ये हाल आहेत, त्यांना नोकऱ्या मिळत नाही आणि जोपर्यंत आपण एकत्र येत नाही तोपर्यंत आपला निभाव राहणं शक्य नाही, कदाचित आपला धर्म देखील संकटामध्ये येऊ शकतो. अशाच पद्धतीनं मुस्लिम नेते देखील म्हणतात की आपला इस्लाम धर्म खतरे में आहे, त्याच्यासाठी एकत्र आलं पाहिजे. आणि मग कोणतरी प्रत्येक झेंड्याखाली माणसं जमा होऊ लागतात आणि मग एकमेकांना चिथावणी द्यायचं काम करतात. आणि दंगली झाल्या की काही पक्षांना फायदा होतो आणि काही पक्षांना तोटा होतो. आणि म्हणून ज्या पक्षांना तोटा होतो दंगलीमुळं ते दंगली थांबवण्याचा प्रयत्न करतात, ज्यांना फायदा होतो ते दंगलींना चिथावणी देण्याचा प्रयत्न करतात. आणि हे जरी राजकीय लोकांना थांबवणं अशक्य आहे, कारण या डेमोक्रॅटिक सिस्टममध्ये पक्ष आहेत आणि निवडून येणं महत्त्वाचं आहे, तर अशा प्रकारचं पोलरायझेशन शक्य आहे. परंतु अशा वेळेला प्रशासन जर सतर्क असेल तर हा तणाव डिफ्यूज करण्याचं काम पद्धतशीरपणे करू शकतं आणि म्हणून याच्यामध्ये प्रशासनाची महत्त्वाची भूमिका ठरते.
प्रिव्हेन्शनसाठी त्यांनी काम केलं पाहिजे किंवा त्या आधीच सतर्क राहिलं पाहिजे. कशा पद्धतीचं ॲक्शन जी आहे ती घेतली पाहिजे पोलिसांनी अशा केसमध्ये?
नाही, माझं निरीक्षण आहे की आम्ही फायर ब्रिगेडसारखं काम करतो. फायर ब्रिगेड वाट पाहते की कुठल्या तरी ठिकाणी आग लागल्याची, वर्दी मिळाल्याबरोबर धावत पळत जातात फायर ब्रिगेडवाले, पाणी फवारतात, लोकांना खाली उतरवतात, पुन्हा आपल्या जागेवरती येतात आणि पुन्हा ते दुसऱ्या कॉलची वाट पाहतात. आग लागूच नये याचा विचार ते करत नाहीत. या पद्धतीनंच पोलीस दलसुद्धा अनेक ठिकाणी लोकांच्या रजा बंद केलेल्या असतात, SRP असते, CRP असते, BSF असते आणि वाट पाहतात की कुठंतरी दंगल झाल्याची. तिथं जातात, लाठीमार करतात, गोळीबार करतात, काही लोकांना अटक करतात, चार्जशीट पाठवतात, पुन्हा आपल्या ठिकाणी येतात आणि वाट पाहतात दुसऱ्या वर्दीची. तर दंगली होऊच नये अशा प्रकारे जी यंत्रणा पोलिसांनी राबवायला पाहिजे, प्रशासनाने, ते दुर्दैवाने राबवली जात नाही.
गुन्ह्यांची संख्या दाबण्याचे प्रयत्न पोलीस प्रशासनात होतात का आणि त्याचा परिणाम म्हणून कधीतरी दंगली उसळी घेतात असं तुम्ही म्हणाल का?
आमच्याकडे जी काही पोलीस इव्हॅल्युएशनची प्रथा आहे, इन्स्पेक्शनची प्रथा आहे, तर एखाद्या युनिटचं, एखाद्या जिल्ह्याचं काम चांगलं कधी असेल की मागच्या वर्षीपेक्षा या वर्षी गुन्ह्यांचे आकडे कमी केल्यानंतर, जर आकडे कमी असतील तर आमचं काम चांगलं आहे. आणि त्याच्यामुळं गुन्हे तर होत जातात, परंतु गुन्ह्यांची आकडेवारी मात्र दाबण्याचा प्रयत्न केला जातो. आणि ज्याप्रमाणे एखादा मेलेला माणूस नसेल किंवा मेलेली वस्तू नसेल त्याला गाडण्याचा प्रयत्न केल्यानंतर ते अगलियर फॉर्ममध्ये बाहेर येतात. अशा पद्धतीनंच या दंगली ज्या निर्माण होतात, तर त्याच्यामध्ये अनेक घटना, छोट्या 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 घटना हे जिल्हा प्रशासन दाबून ठेवतं आणि त्याला वेळीच वाट केली नाही, वेळीच त्या मिटवल्या नाही तर त्या अगलियर म्हणजे वाईट स्वरूपामध्ये ते बाहेर येतात आणि त्यालाच आपण दंगली म्हणतो.
दंगलींचं पसरत चाललेलं विष थांबवण्याचं काम सुरेश खोपडे यांनी भिवंडीमध्ये नेमकं कसं केलं होतं आणि भिवंडी पॅटर्न आज पुनर्रचना करून कशा स्वरूपात पुढे येतोय या सगळ्याची माहिती आपण घेतच राहणार आहोत. पण इथे एक ब्रेक घेऊया. तुम्ही पाहत राहा फक्त IBN Lokmat. दंगलींच्या केमिस्ट्रीचा नेमका अभ्यास करून दंगली कशा पद्धतीने पेटतात आणि त्या कशा पद्धतीने रोखता येऊ शकतात हे सिद्ध करून दाखवलं सुरेश खोपडे यांनी. आणि त्यांचा सगळ्यात गाजलेला जो फॉर्म्युला होता तो होता भिवंडी पॅटर्न. भिवंडी पॅटर्नचं सगळ्यात मोठं जे यश होतं ते कशामुळे तेवढं यश मिळू शकलं असं वाटतं तुम्हाला?
नाही, भिवंडी शहर हे इथं 1960, 65, 70, 84 अशा भयानक दंगली झालेल्या. तिथं मी 88 ते 92पर्यंत DCP होतो आणि हे लोक भांडतात का याचा मी शोध घेण्याचा प्रयत्न केला. आणि धर्माचं नाव घेतात, जय भवानी जय शिवाजी हर हर महादेव म्हणणारे लोक मुसलमानांना मारतात किंवा नारे तकबीर अल्लाहू अकबर म्हणत मुसलमान लोक हिंदूंना खलास करतात. तर त्यांच्या धर्मातच असं काही सांगितलेलं आहे का? त्यावेळेला मी त्यांच्या धर्माचा अभ्यास केला.
हो, तुम्ही इस्लामचा खूप डीपमध्ये अभ्यास केलाय.
हां, इस्लाम समजून घेतला, हिंदू धर्म समजून घेतला आणि मग लक्षात आलं की धर्म असं काही सांगत नाही.
अनेक गैरसमज तुमच्याही मनात भिवंडीमध्ये जाण्यापूर्वी तुम्ही घेऊन गेला होतात का तिथे?
मी सुद्धा एक सामान्य हिंदू अधिकारी म्हणून तिथं गेलो तर मी तिथं ऐकायचो, मला वाटायचं की या मुसलमानांना 4 बायका असतात आणि 25 पोरांचं लेंडार असतं.
हे मुसलमान नेहमीच पाकिस्तानचा विचार करतात, हे खूप घाणेरडे आहेत आणि हे हिंदू विरोधी आहेत. अशाच प्रकारचा अनुभव मला मुसलमानांच्याकडून ऐकायला मिळाला. मुसलमान समजायचे की हे सगळे हिंदू हे काफीर आहेत, हे खूप घाणेरडे आहेत, हे आपले इस्लामचं उच्चाटन करण्यासाठी इथं आलेले आहेत वगैरे. आणि मी ज्यावेळेला 3.5 वर्ष राहिलो, परंतु तिथं मला एकही मुसलमान आढळला नाही की ज्याला 4 बायका आणि 25 पोरांचं लेंडार आहे, किंवा एकही जण आढळला नाही की जो पाकिस्तानचा विचार करतोय. त्यांना त्यांचे स्वतःचेच प्रश्न पडलेले होते, तर पाकिस्तानचा विचार कुठं करणार? अशा पद्धतीनं मग लक्षात आलं की हे देखील सामान्य लोक आहेत, परंतु खूप लोकांच्यामध्ये आणि पोलीस दलामध्ये सुद्धा या मुस्लिमांच्या बद्दल प्रचंड गैरसमज आहेत. आणि हा मी ज्यावेळा अभ्यास केला त्यावेळेला मला लक्षात आलं की हे गैरसमज आपण जोपर्यंत काढत नाही तोपर्यंत आपण काही बदल करू शकत नाही.
गैरसमज काढणं हे एक आव्हान नव्हतं का? कारण आपण बघितलं तर पोलीस दलावर नेहमी हा आरोप केला जातो, पोलीस स्वतः कम्युनल असतात, हिंदू जास्त असल्यामुळे. तर हे चॅलेंज तुम्ही तिथे कसं हे केलं?
नाही, हे बरोबर आहे, कारण मी स्वतःलाच अगोदर बदलून घेतलं. मी जेव्हा इस्लामचा अभ्यास केला त्यावेळा माझ्या लक्षात आलं की इस्लाम हा सुद्धा माझ्या हिंदू धर्मासारखाच श्रेष्ठ धर्म आहे, विश्वधर्म होण्याची क्षमता त्याच्यामध्ये आहे. आणि मग एक फायदा असा झाला की ज्या वेळेला लोकांचा लीडर बदललेला आहे तर लीडरचं लोक ऐकायला तयार होतात. हे भिवंडी प्रयोगावरून लक्षात आलं की माझी दृष्टी बदललेली आहे हे पाहिल्याबरोबर माझ्या हाताखालच्या सगळ्या लोकांचा दृष्टिकोन बदलला आणि ते मुस्लिमाकडे वेगळ्या पद्धतीनं पाहू लागले. अगोदर मी जे काम केलं तर ते आमच्या पोलीस कर्मचाऱ्याच्या मनातले जे काय किलमिश होते ते नष्ट करण्याचा, मुस्लिम द्वेष होता तो नष्ट करण्याचा प्रयत्न केला. आणि लक्षात आलं की मारणारे लोक त्याच हद्दीतले, मेलेले त्या हद्दीतले, मग why not to bring them on one platform? एका प्लॅटफॉर्मवरती आणण्यासाठी मग मी 70 मोहल्ला कमिट्या स्थापन केल्या. पूर्वी एक शांतता कमिटी असायची, तर त्या कमिटीमध्ये हिंदू मुसलमान, मुसलमान हिंदूंच्या विरोधी बोलतात, राजकीय पक्ष शिवसेना BJP विरुद्ध, BJP Congress विरुद्ध, अशा प्रकारे त्या बैठकीमध्येच लठ्ठालठ्ठी सुरू व्हायची. म्हणजे शांतता राखण्यासाठी बोलवलेल्या बैठकीमध्येच अशांतता व्हायची, म्हणून त्या कमिटीला मी अशांतता कमिटी असं म्हणून ती बरखास्त करून टाकली आणि त्याच्याऐवजी 70 मोहल्ला कमिट्या स्थापन केल्या की जिथं हिंदू मुसलमान एकमेकाविरुद्ध लढले, जिथं सिया सुन्नी एकमेकाविरुद्ध लढले, जिथं दलित सवर्ण एकमेकाविरुद्ध लढले, जिथं महाराष्ट्रीयन आणि परप्रांतीय एकमेकाविरुद्ध लढत होते, अशा प्रत्येक ठिकाणी एक एक मोहल्ला कमिटी स्थापन केली. त्याच्यामध्ये 50 हिंदू आणि 50 मुसलमान असे मेंबर्स घेतले आणि काळजी अशी घेतली की जे कम्युनल डायहार्ट म्हणजे जाती विचारसरणीचे म्हणजे समाजकंटक असतील त्यांना बाजूला सारलं आणि त्याच्यामध्ये प्रत्येक थराच्या लोकांना त्याच्यामध्ये प्रतिनिधित्व दिलं होतं. त्याच्यामध्ये टॅक्सी ड्रायव्हर होते, रिक्षा ड्रायव्हर, लूम वर्कर, दुकानदार, डॉक्टर, वकील, प्रोफेसर, नगरसेवक, परंतु त्या हद्दीतले आणि प्रत्येक जमातीच्या 5 स्त्रियांना त्याच्यामध्ये प्रतिनिधित्व दिलेलं होतं आणि त्या हद्दीत राहणारे सगळे मीडियाचे लोक होते त्यांना देखील प्रतिनिधित्व दिलं होतं. आणि
म्हणजे एक प्रकारे असं म्हणता येईल की विचारसरणीतलं जे स्फोटकं होती सगळी ती तुम्ही नष्ट केलात भिवंडीमध्ये.
नष्ट केले. हो, तर ते ज्याच्यामुळं स्फोट व्हायचा ती सगळी स्फोटकच नष्ट करायचा प्रयत्न केला. आणि एक अधिकारी त्यांच्यावरती एक नेमला आणि त्याला सांगितलं की तू दर 15 दिवसानं मीटिंग बोलवायची आणि मीटिंग पोलीस स्टेशनमध्ये नाही तर पार असेल, धर्मशाळा, मंदिर, मशीद अशा पद्धतीनं त्या लोकॅलिटीमध्ये घ्यायला सुरुवात केली.
त्या त्या लोकल भिवंडीमध्ये गेल्या 3 वर्षामध्ये तुम्ही चालवलेला प्रयोग किंवा तुम्ही घालून दिलेली परंपरा कुठेतरी खंडित झाली आहे. मोहल्ला कमिटीमध्ये पोलिसांचे खबरे भरले जातात अशा पद्धतीच्या काही तक्रारी आलेल्या आहेत, मला वाटतं तुमच्यापर्यंत पण पोहोचलेले असतील. तुम्ही या मोहल्ला कमिटीचे जनक आहात आणि आत्ता भिवंडीमध्ये जी स्थिती आहे त्याच्याकडे कसं बघता, तुम्हाला काय वाटतं?
खरं तर मी ज्या मोहल्ला कमिट्या केल्या होत्या त्या खूप शास्त्रीय पायावरती उभ्या राहिलेल्या होत्या आणि आता जर त्याच्यामध्ये काही खबरे वगैरे आलेले असतील किंवा वाईट लोक आलेले असतील तर त्यांना बाजूला सारून पुन्हा नव्यानं मोहल्ला कमिट्या स्थापन करायला पाहिजेत.
मोहल्ला कमिटीचा फॉर्म चांगला आहे पण बदलांची मागणी होते, तुम्ही स्वतः तुमच्या या सगळ्या प्रयोगाकडे कसं पाहता?
या मोहल्ला कमिटीचं काम अधिकाऱ्यांच्याकडे दिलेलं होतं, परंतु मी ज्यावेळेला कर्मचाऱ्यांच्यावरती अभ्यास केला त्यावेळेला लक्षात आलं की अधिकाऱ्यांच्या इतकंच पोटेन्शियल आमच्या कर्मचाऱ्यांच्यामध्ये असतं आणि त्यांची एनर्जी म्हणजे फिजिकल एनर्जी आणि मेंटल एनर्जी वाया जाते, तर ती जर मोहल्ला कमिटीमध्ये त्यांना जर आपण समावेश करून घेतलं तर त्याचा खूप मोठा फायदा होऊ शकतो.
तुम्ही आत्ता एक महत्त्वाचं विधान केलं की पोलिसांची एनर्जी कुठल्या तरी वेगळ्या गोष्टीवर खर्च केली जाते. नेमकं काय केलं जातंय आत्ता आणि काय झालं पाहिजे पोलिसांच्या बाबतीत असं वाटतं तुम्हाला?
त्यांनी नवरा बायकोचं भांडण सोडवण्यापासून ते भारतात घुसलेले टेररिस्ट यांचा सामना करायचा अशा प्रकारच्या कामाची अपेक्षा असते आणि ट्रेनिंग मात्र फक्त त्यांचं दंडाचे स्नायू मजबूत करण्याचे असतात. आणि म्हणून या सगळ्या ट्रेनिंगमध्येच मूलभूत बदल केला पाहिजे आणि तो कसा केला पाहिजे याच्यासाठी नाविन्यपूर्ण योजना नावाचं मी पुस्तक लिहून त्यात देखील स्पष्ट केलेलं आहे.
तुमच्या अगदी नवीन पुस्तकाच्या सुरुवातीला तुम्ही लिहिलेलं आहे मॉब सायकोलॉजी ही दंगलीशी खूप जोडणारी आहे, त्याच्याबद्दल थोडं काय सांगाल?
नाही, मॉब हा फेसलेस मॉब असतो, कुठलाही जमाव, आणि जर त्याला जर चेहरा आपण दिला तर मग मात्र तो व्हायलंट होत नाही. आणि मग आम्ही असं केलं होतं की जे प्रयोग आम्ही मोहल्ला कमिटीचे केलेले होते त्याच्यामध्ये तळाचे कर्मचारी, अधिकारी आणि जनता यांच्यामध्ये संवाद साधला की प्रत्येक एरियामध्ये आम्ही मोहल्ला कमिटी केल्यामुळं तिथले प्रतिष्ठित लोक, त्याच्यानंतर चांगल्या प्रकारचे लोक यांची ओळख झाली. आणि ज्या वेळेला मॉब एखादी घटना घडलेली असेल आणि मॉब जमलेला असेल आणि तिथं आमचा एखादा पोलीस गेला तर त्या मॉबपैकी निम्म्या लोकांना आमचे पोलीसवाले ओळखतात आणि मग ज्यावेळेला एकमेकांना ओळखतात त्यावेळेला मॉब व्हायलंट होतच नाही. तो म्हणतो की बाबा अशी अशी घटना घडलेली आहे, मग तो तिथला एक शिपाई असेल तर तो म्हणतो की जरा तुम्ही थांबा, मी माझ्या मोठ्या साहेबांना बोलवतो. आणि मोठा साहेब येईपर्यंत तो जमाव थांबतो, कारण त्यांच्यामध्ये डायलॉग निर्माण झालेला असतो, संवाद निर्माण झालेला असतो. तर अशा पद्धतीने जर संवाद निर्माण केला तर कुठलाच मॉब अचानक व्हायलंट होणार नाही.
दंगलींना आळा तर बसू शकतो, पण दंगलींचं आव्हान आणि दंगलींचं स्वरूप हे बदलत चाललेलं आहे. नवीन तंत्रज्ञान येत आहे आणि नवीन तंत्रज्ञानामुळे दंगली कंट्रोल करायला किती आव्हानं समोर येत आहेत आणि कशा पद्धतीचे बदल झाले पाहिजेत या सगळ्याची चर्चा आपण खोपडे सरांशी करणार आहोत. पण एका ब्रेक नंतर तुम्ही पाहत राहा फक्त IBN Lokmat. पश्चिम महाराष्ट्रात यावेळी झालेल्या दंगलीमध्ये 30,000हून अधिक CD काढून दंगलीतल्या काही घटनांचा प्रसार करण्यात आला होता. खोपडे सर, आपण बघतो SMSने अफवा पसरवल्या जात आहेत, MMS पाठवले जात आहेत, दंगलीतल्या घटनांचे जे व्हिडिओज आहेत ते यूट्यूबवर टाकले जात आहेत. हे एक पूर्ण मोठं आव्हान टेक्नॉलॉजीने दंगलीमध्ये आणलेलं आहे.
टेक्नॉलॉजी दंगली घडवू शकत नाही, थोडीशी इंटेन्सिटी वाढवू शकते. काळ बदलत जाईल तशी साधनं बदलत जातात, परंतु त्यातली मानसिकता जी आहे ती मूलभूत आहे. आणि जर मूळची मानसिकता जर नष्ट केली तर लोक बैलगाड्यातूनही येणार नाही आणि SMS करण्याचा त्रास देखील घेणार नाही.
सर, तुम्ही मुंबईमध्ये जेव्हा अतिरिक्त आयुक्त म्हणून नॉर्थमध्ये काम केलं आणि एक नवीन प्रयोग भिवंडी पॅटर्न सगळ्यांना माहिती आहे, पण नॉर्थचा जो तुम्ही महानगरातला पोलिसिंगचा एक नवीन पॅटर्न निर्माण केलाय त्याची चर्चा एवढी झालेली नाहीये. तो प्रयोग काय आहे?
मूळ असं आहे की प्रत्येक दंगल किंवा प्रत्येक गुन्हा जो घडतो त्याच्यामध्ये प्रशासनाचं फेल्युअर असतं आणि ते फेल्युअर असतं ते इंटेलिजन्सचं फेल्युअर असतं. नक्की काय घडलं याचीच माहिती मिळत नाही. मुंबईमध्ये देखील 10 अतिरेकी आले, आम्हाला त्याच्याबद्दल काही समजलंच नाही, कारण का आमची गुप्तहेर यंत्रणा फार कमकुवत आहे. मी पाहिलं की नॉर्थ रिजनमध्ये प्रत्येक पोलीस स्टेशनला 2 लोक फक्त इंटेलिजन्सचं काम करायचे आणि त्या लोकांना ते एवढ्या मोठ्या 40 लाख लोकसंख्येमध्ये असे 2 आणि 3 माणसं काय करणार आहेत. म्हणून मी काय केलं की माझ्याकडे जेवढे कर्मचारी होते जवळजवळ 3000, तर त्या 3000 लोकांना इंटेलिजन्सच्या कामाला मी वापरून घेतलं. कारण अशा पद्धतीची एक सिस्टमच डेव्हलप केली, ती खूप इलॉबरेटली बोलावं लागेल.
भिवंडी पॅटर्नपेक्षा नॉर्थ पॅटर्नमध्ये काय पद्धतीच्या सुधारणा तुम्ही स्वतःच केल्यात?
नाही, इथं मी जे केलं ते इथं मुळात कर्मचारी बदलण्याची प्रक्रिया सुरू केली. इथं आमचे जे पोलीस कर्मचारी तर त्यांची जी मेंटल पॉवर आहे, बौद्धिक क्षमता आहे, त्यांची शारीरिक क्षमता आहे, त्यांची भावनिक क्षमता ज्याला इमोशनल IQ म्हणतात, ज्यांची स्पिरिच्युअल IQ, याचा आम्ही वापर केला आणि त्यांना सक्षम केलं. आणि ज्या वेळेला मुंबई पोलीस दलातील 42,000 कर्मचारी अशा पद्धतीनं सक्षम होतील त्यावेळेला हे पोलीस दल खूप मोठी प्रगती करू शकेल.
पोलीस दलासाठी हे बदल करत असताना व्यवस्थापनशास्त्र, समाजशास्त्र, मानसशास्त्र या सगळ्याचा सखोल अभ्यास तुम्ही इस्लामच्या जोडीला केलाय आणि त्याचे हे प्रयोग आहेत आणि त्याचे रिझल्ट्स देखील मिळत आहेत.
नाही, बरोबर आहे की जगभर खूप मोठं संशोधन झालेलं आहे की कामगारांच्याकडून काम करून घेण्यासाठी, आणि म्हणून मी गेले अनेक वर्ष या शिपायांच्यावरती, पोलीस शिपायांच्यावरती काम करतो. भारतातील एकत्र कुटुंब पद्धती, त्याच्यानंतर जपानमधली कायझेन नावाची पद्धती, जपानमधली क्वालिटी सर्कल, या तिन्ही योजनांचं एक संकर तयार केलं आणि त्यातून मी या नॉर्थ रिजनसाठी वेगळा प्रयोग मांडला आणि तो खूप मोठा यशस्वी होताना दिसतोय.
तुमच्यासारखे किंवा अन्य पोलीस अधिकारी जे धडाडीनं काम करतात यांना वोट बँक पॉलिटिक्समध्ये थोडंसं साईडलाईन केलं जातं असा एक जनरल आरोप केला जातो. तुमचा स्वतःचा काय अनुभव आहे?
नाही, हा प्रश्न मोठा नाजूक आहे, परंतु जगभरचा हा अनुभव आहे की जो माणूस काही नवीन करायचा प्रयत्न करतो, जो व्हिसल ब्लोअर ज्याला म्हणतो, तर त्याला पहिल्यांदा गोळी खावी लागते, तर पहिल्यांदा त्याला हुतात्मा बनावं लागतं. आणि त्याच्यामुळं, कारण का कुठलाही माणूस बदल ॲक्सेप्ट करायला तयार होत नाही. कुठलाही बदल हा मृत्यूसारखा क्लेशदायक असतो आणि त्याच्यामुळं माझ्यासारखा एखाद्या अधिकाऱ्याने जर नवीन बदल आणला तर सगळे लोक माझ्यावर ते एक धावून येतात की तुला कुणी सांगितलं हे नवीन करायला, आपलं नेहमीचंच बरं चाललेलं होतं, तू आल्यामुळं आमचंही काम वाढलं. कारण एकदा IAS IPS झाल्यानंतर जास्त श्रम करावेसे वाटत नाहीत काही लोकांना, आणि मग त्या लोकांना वाटतं की हे खोपडे उगीचच आपलं काम वाढवतायत आणि मग असा माणूस हा एक नावडता बनतो.
तुम्हाला अजूनही या व्यवस्थेकडून आशा आहेत आणि बदल घडू शकतात याच्यावर तुमचा विश्वास आहे?
नाही, गेले 30 वर्ष मी प्रयोग करतोय, अजून खात्यामध्ये आहे. मी फार ऑप्टिमिस्टिक आहे की हा बदल येऊ शकेल आणि ज्या लोकांना बदल हवा आहे, की जे लोक त्याचे विक्टिम्स आहेत, असे लोक एकत्र जमून एक अंकुश करणारी यंत्रणा जर निर्माण करता आली समाजामध्ये, तर अशा प्रकारचे बदल या ब्युरोक्रसीला, या नोकरशाहीला अवलंब करायला किंवा इम्प्लिमेंट करायला नक्कीच भाग पाडता येऊ शकेल. अशा प्रकारचे खूप लोक आहेत आणि अशा प्रकारचे प्रयोग होणं आवश्यक आहे.
दंगली जर थांबवायच्या असतील तर या आयोगांमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या शिफारशी केलेल्या असतील, शिफारशींची अंमलबजावणी झाली पाहिजे का असं काय वाटतं तुम्हाला?
नाही, या आयोगांच्याबद्दल मला थोडंसं रिझर्वेशन आहे, कारण हे जे लोक आयोगावरती नेमलेले असतात हे बरेचसे जजेस असतात, रिटायर्ड झालेले जज, आणि त्यांना फील्डवर्कची माहिती नसते. प्रत्यक्षात दंगली कशा होतात, त्याची कारणं काय असतात, एका बाजूला 1000 लोक जमले, दुसऱ्या बाजूला 1000 लोक जमलेत आणि मध्ये उभा असलेला अधिकारी काय निर्णय घेतो याचा फील त्या जजला येत नाही. आणि त्याच्यामुळं आत्तापर्यंत जे काय आयोग आले तर त्या आयोगांना त्याचं रसायन समजलेलं नाही, त्याची नाडी ओळखता आलेली नाही आणि त्याच्यामुळं अशा प्रकारचे आयोग यशस्वी झालेले दिसत नाहीत. खास टास्क फोर्स हा दंगली थांबवू शकणार नाही. ज्याच्या हातामध्ये दंडा डायलॉग करायचं काम त्याच हातानं केलं, त्याच माणसानं केलं पाहिजे आणि त्याच माणसानं दंडा उगारण्याचं काम केलं पाहिजे. म्हणजे एकाच वेळेला लोकांना एकत्र आणायचंही काम त्याच व्यक्तीनं केलं पाहिजे आणि त्याच व्यक्तीनं पुन्हा दमन करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आणि म्हणून नवीन दल करण्याच्या ऐवजी आत्ता जे एक्झिस्टिंग पोलीस फोर्स आहे त्याला जर सक्षम केलं, त्याला डायलॉग करण्याची संधी दिली, त्याचा व्यक्तिगत विकास केला, त्याला सक्षम केलं तर मग मात्र नक्कीच या दंगली थांबवण्यासाठी आहे हाच फोर्स यशस्वी होऊ शकेल.
अमेरिकेत, लंडनमध्ये तिथले पोलीस हे लोकांचे मित्र असतात का? तुमचा काय अनुभव?
हा, तर मी तर लंडनमध्ये गेलेलो आहे, अमेरिकेबद्दल वाचलेलं आहे. तर अलीकडं सगळीकडेच कम्युनिटी पोलिसिंग हा एक शब्द ठरलेला आहे.
महाराष्ट्रातही पोलीस कम्युनिटी वर्कर झाले पाहिजे तसं वाटतं तुम्हाला?
तर सामान्य लोकांशी बोलावं, सामान्य लोकांना सहभागी करून घ्यावं किंवा पोलिसांचे प्रश्न मिटवण्यासाठी जनतेला त्यात सामील करून घ्यावं, अशा प्रकारची प्रवृत्ती अधिकाऱ्यांच्यामध्ये नाही. आणि ती जर आली तर मात्र नक्कीच याच्यामध्ये बदल होऊ शकेल आणि कम्युनिटी पोलिसिंग ही कॉन्सेप्ट भारतामध्ये आणि विशेषतः महाराष्ट्रामध्ये नक्कीच यशस्वी होऊ शकेल. कारण जोपर्यंत जनतेला आपण समाविष्ट करून घेऊ शकत नाही तोपर्यंत या दंगली थांबवता येणार नाही. आणि अलीकडे खूप संशोधन झालेलं आहे की किती सक्षम अधिकारी नेमला एखाद्या ठिकाणी प्रशासक, तरी परंतु जनतेचं जर सहकार्य नसेल तर तो त्या दंगली थांबवू शकणार नाही. आणि म्हणून कम्युनिटी पोलिसिंग हा या सगळ्या दंगलीवरचा एकमेव आणि रामबाण उपाय आहे.
कम्युनिटी पोलिसिंग हा दंगलींवरचा रामबाण एकमेव उपाय आहे अशा पद्धतीचं सुरेश खोपडे यांनी सांगितलेलं आहे. सुरेश खोपडे यांनी हा विश्वास दिलेला आहे की दंगली रोखता येऊ शकतात आणि दंगली टाळता येतात हे त्यांनी आतापर्यंतच्या प्रयोगांवरून सिद्धही केलेलं आहे. त्यांचा मुंबई महानगरात चाललेला नॉर्थचा प्रयोग हा अजून एका नव्या प्रयोगाची सुरुवात आहे. तो प्रयोग यशस्वी होईल आणि महाराष्ट्राला दंगली टाळण्याचं अजून एक नवं हत्यार मिळेल अशी आपण अपेक्षा करूया.